नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. या व्हिडिओमध्ये जी लोक बसून काम करतात कम्प्युटरवर, स्क्रीनवर, IT सेक्टरमधून, किंवा तुम्ही कम्प्युटरवर काम करत नसाल तर तुम्ही बैठं काम कुठलंही करता, ऑफिसर्स आहेत, क्लर्क्स आहेत, तर या सगळ्यांना मानेचा आणि कमरेचा त्रास कधी ना कधी होतो आणि हाडांच्या डॉक्टरांकडे त्यांना जावं लागतं. हा त्रास जर तुम्हाला नको असेल तर या व्हिडिओमध्ये दाखवलेले व्यायाम तुम्ही करा. हे व्यायाम तुम्हाला एक 5 ते 10 मिनिटं रोज लागतील. हे व्यायाम जर तुम्ही रोज केले तर तुम्हाला कधीही मानेचा आणि कमरेचा त्रास होणार नाही आणि कधीही डॉक्टरांकडे जाण्याची वेळ येणार नाही. हे व्यायाम दाखवण्यासाठी माझ्यासोबत आहेत डॉक्टर संपदा डाफणे, या फिजिओथेरपिस्ट आहेत. MPTH ही फिजिओथेरपी क्षेत्रातली सर्वोच्च डिग्री घेतलेले क्वालिफाईड व्यायाम तज्ञ ज्यांना आपण म्हणतो, तर असे फिजिओथेरपिस्ट आपल्याला आता बैठ्या लोकांसाठी, बैठं काम करणाऱ्या लोकांसाठी किंवा कम्प्युटरवर काम करणाऱ्यांसाठी मानेचे आणि कमरेचे व्यायाम सांगणार आहेत, ते आपण बघूया.
सर्वप्रथम आपण मानेचा व्यायाम बघूया. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला व्यायाम म्हणजे मान उजव्या आणि डाव्या बाजूला 10 वेळेस करणे. जेवढी मान आपली उजव्या आणि डाव्या बाजूला झुकत असेल तेवढ्याच प्रमाणात करणे. दुसरा व्यायाम म्हणजे हनुवटीवरती बोट ठेवून हनुवटीला मागे दाबणे. या व्यायामामध्ये आपली मान ज्या प्रकारामध्ये आहे तिथूनच आपल्याला तिला मागे करायचं आहे, जास्त पुढे करून मग मागे करायचं नाहीये. हे पण 10 वेळा करणे. तिसरा व्यायाम, आपल्या हाताने आपला हात कपाळावरती ठेवून त्याला मागे करणे. याच्यामध्ये मान जास्त पुढे नाही आली पाहिजे किंवा मान जास्त झुकवलं गेली नाही पाहिजे. त्याच्यामध्ये आपण मान, आपला जो हात आहे तो पुढे मागे, उजव्या हात उजवीकडे आणि डावीकडे असं सगळीकडनं हाताने मानेला जोर देणे. हा जो व्यायाम आहे या वेळेला आपण जेव्हा एकदा हाताने जोर देत आहोत त्यावेळेला 10 वेळेला आपण ते काउंट करायचं आहे आणि असं 5 ते 10 वेळेला करायचं आहे. हे झाले मानेचे व्यायाम. आता आपण बघूयात खांद्याचे व्यायाम. खांद्याच्या व्यायामामध्ये आपला जो खांदा आहे तो पुढून मागे करणे असं 10 वेळा करायचं आहे आणि मागूनही पुढे करायचं आहे. दुसरा व्यायाम म्हणजे आपले जे खांदे आहेत ते वरती करणे आणि खाली करणे. आपल्या कानाच्या लेवलपर्यंत त्याला आणणे आणि मग त्याच्यानंतर त्याला खाली करणे. ठीक आहे. या प्रकारामध्ये आपली जी मान आहे ती अजिबात पुढे जाता कामा नये किंवा जास्त मागेही जाता कामा नये, जेणेकरून त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर आपण बघूया आपल्या मनगटाचा व्यायाम. मनगटाच्या व्यायामामध्ये हात मनगट आहे ते पुढे करणे आणि दुसऱ्या हाताने त्याला ताण देणे. ठीक आहे. आणि तसंच मनगट खाली करणे आणि दुसऱ्या हाताने त्या मनगटाला ताण देणे. हे पण 10 वेळेस मोजायचं आहे आणि 10 वेळेस करायचं आहे.
ताण देण्यामध्ये दुसरा एक व्यायाम आपण बघूया, तो म्हणजे आपला जो हात आहे तो डोक्याच्या मागे करणे आणि ताण देणे, जेणेकरून आपल्या छातीला थोडाफार ताण येईल. हे 10 वेळेस मोजायचं आहे आणि 10 वेळेस करायचं आहे. हे सगळे झाले मानेचे, खांद्याचे आणि मनगटाचे व्यायाम. आता आपण बघूया कमरेसाठीचे व्यायाम, जे की आपल्याला झोपून करायचे आहेत. त्याच्यामधला सगळ्यात पहिला व्यायाम म्हणजे, आणि हे सगळे व्यायाम आपल्याला पोटावर झोपून करायचे आहेत, म्हणजेच पालथं झोपून करायचे आहेत. त्याच्यातला सगळ्यात पहिला व्यायाम म्हणजे असं पालथं झोपायचं आणि त्याच्यानंतर आपल्या हाताचे तळवे आहेत ते पण वरच्या दिशेने असले पाहिजेत आणि आपली मान आणि कंबर उचलायची आहे आणि त्यासोबतच आपले पाय पण उचलायचे आहेत. याला आपण नौकासन असेही म्हणतो. हे आपल्याला 10 सेकंडपर्यंत करायचं आहे आणि 10 वेळेस करायचं आहे. आता आपला दुसरा व्यायाम आहे की पालथं झोपून आपल्याला आपलं सगळं वजन आपल्या कोपरांवरती घ्यायचं आहे आणि जेवढी होईल तेवढी कंबर उचलायची आहे. या प्रकारामध्ये आपण पाहू शकतो की आपली कंबर ही आपल्या जमिनीला टेकलेली पाहिजे आणि आपला सगळा भार हा आपल्या कोपरांवर असला पाहिजे. आता आपण तिसरा व्यायाम पाहूयात की ज्याच्यामध्ये आपल्याला गुडघ्यांवरती आणि आपल्या कोपरांवरती वजन घेऊन बसायचं आहे आणि त्याच्यानंतर आपला एक हात आणि त्याच्याच विरुद्ध असलेला पाय हा उचलायचा आहे हवेमध्ये आणि 10 पर्यंत आपल्याला मोजायचा आहे आणि मग त्याच्यानंतर खाली यायचं आहे. तसंच आपण जसं की उजवा हात आणि डावा पाय या प्रकारामध्ये आपण हे सगळं करू शकतो. आतापर्यंतचे हे जे आपण व्यायाम पाहिले, मानेचे, खांद्याचे आणि कमरेचे, जर हे व्यायाम जर तुम्ही हार्डली दिवसभरातनं 10 मिनिट जरी केले तरी तुम्हाला मानेचा आणि कमरेचा त्रास होणार नाही. धन्यवाद.